माझं नाव माया. माझ्या लग्नाला आता दहा वर्ष होत आली आहे. आता मुले सुद्धा मोठी झालेली होती. त्यामुळे माझी मुलं सर्व शहरामध्ये शिकायला हॉस्टेलमध्ये ठेवलेली होती. घरामध्ये मी आणि सासू राहायचे. माझ्या नवऱ्याला रेल्वेमध्ये नोकरी असल्यामुळे तो नेहमी जास्त करून बाहेरच राहायचा. घराकडे लक्ष द्यायला आणि शेतीकडे लक्ष द्यायला माझ्याशिवाय दुसरं कोणीच नव्हते. मी सुरुवातीला शहरात राहायचे, पण सासरे गेल्यावर गावाकडची शेती पाहायला कोणीही नव्हते. त्यामुळे मुलांना हॉस्टेलवर टाकून मी गावाकडे शेती करायला आणि गावाकडचे घर सांभाळायला आले. आता तीन वर्षापासून गावातच राहत होते. नवऱ्याची आणि माझी आठवड्यातून एखाद्या वेळेस भेट व्हायची. कामावरून खूप थकून यायचा आणि झोपी जायचा. शहरातून गावाकडे आल्यापासून नवऱ्याचं सुख मला खूप कमी मिळत होते. शहरामध्ये त्यावेळेस नवऱ्याची नोकरी जवळच होती. मी नवरा घरी यायची वाट बघत बसायचे आणि नवऱ्याचे मला स्वतःहून यायचे आणि मग पुढील कार्यक्रम चालू व्हायचा. गावाकडच्या घराच्या बाजूला कोणाचेही घर नव्हते. त्यामुळे घरामध्ये एकटीलाच खूप बोर व्हायचं आणि मनामध्ये एक नाही ते अनेक विचार येऊ लागायचे. मला वाटायचं, माझं आता तरी वय चाळीस वर्ष चालू आहे, अजूनही मी जवान आहे आणि म्हातारपणी सुख घेऊन काय फायदा जे आता मिळणार नाही. माझ्या मनामध्ये वाटायचं मित्र तरी बनवावा आणि त्याच्यावर प्रेम करावे, पण जवळपास असं कोणीही नव्हतं की त्याच्यावर प्रेम करावे, जीव लावावे आणि आपली इच्छा आकांक्षा त्याच्याकडून पूर्ण करून घ्यावी. पण अशातच दोन तीन महिने निघून गेले. आमच्या घराच्या कडेला एक नवीन बांधकाम चालू झाले. नवीन बांधकाम चालू झाले आहे. माझ्या मनाला सुद्धा खूप छान वाटू लागले होतं. माझ्या घरच्या कडेला नवीन शेजारी राहायला येणार, त्यामुळे मलाही आता बरं वाटत होतं. त्यांनी उन्हाळ्यामध्ये घर बांधायला चालू केले होते आणि ते दोघे नवरा बायको इथंच राहून घराचे बांधकाम पूर्ण करून घेत होते. आणि आता घराचे बांधकाम पाहायला त्यांचा मुलगा येणार होता. त्यांची राहण्याची सोय तुमच्या इथे होईल का म्हणून शेजारीच ती बाई मला विचारू लागली. त्यांना पहिले तर नाही म्हणू लागले, पण त्याने खूप आग्रह केला. त्यामुळे मी सुद्धा त्यांना हो ठीक आहे म्हणाले आणि त्या मुलाला राहण्यासाठी एक रूम आणि सकाळ संध्याकाळ जेवणाचा डबा द्यायचा म्हणून असं ठरलं. आता दुसऱ्या दिवशी तो मुलगा येणार होता आणि त्याच्या घरचे आई वडील हे आदल्या दिवशीच निघून गेले आणि त्या मुलाला माझा नंबर दिला होता. तो मुलगा आल्यावर मला फोन करणार होता.
आणि जर त्याला कोणत्या गोष्टीची गरज भासली तर नक्की करा. त्या दोघा नवरा बायकोने खूप मला आग्रह करून सांगितले होते. त्यांच्या आग्रहाच्या पुढे मी सुद्धा त्यांना हो, तुम्ही काही काळजी करू नका, मी त्यांची जेवढी होईल तेवढी मदत नक्की करेन. कारण मलाही काही काम नव्हते, निवांत घरीच बसून राहत होते. रात्र झाली, दुसऱ्या दिवशीची सकाळ, तो मुलगा येणार होता. अचानक त्या रात्री मला माझ्या मनामध्ये नवरा नसल्यामुळे खूप वेगवेगळे भावना येऊ लागल्या होत्या. मला त्या अर्ध्या रात्रीच जणू डोंगर कोसळल्यासारखं झालं होतं आणि मला त्या क्षणाला एवढं हवं हवं असं वाटू लागलं होतं. मी काय करू आणि काय नाही मला काही सुधरत नव्हतं, कळत नव्हतं. मी स्वतःला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत होते, तरीसुद्धा माझ्या मनात खूप विचार येऊ लागले होते. नवरा जाऊन दोनच दिवस झाले होते. अजून नवरा आठ दिवस परत माझ्याजवळ काही येणार नव्हता. जर जवळ असता तर माझ्या मनाला थोडं चांगलं वाटलं असतं. तेवढीच माझी इच्छा पूर्ण झाली असती. पण आता येथे इच्छा पूर्ण करणार कोणीच नव्हतं. त्यामुळे मी स्वतः रात्री शांत करण्याचा प्रयत्न करत होते. तरीसुद्धा मला अजिबात काही केल्याने झोप येत नव्हती. माझ्या मनात उद्या मुलगा येणार आहे आणि तो कसा असेल आणि काय नाही, माझ्या मनात अचानक विचार आला आणि मला तो कसा का असेना पण त्याने मला सुख द्यायला हवं. मनामध्ये खूप बसलं होतं आणि त्याला पाहता अगोदरच त्या मुलाचे स्वप्न माझ्या मनामध्ये रंगवत होते. मला कुठल्याही पैशाची गरज नव्हती शिवाय सुखाच्या. आणि त्या रात्री मला अजिबात झोप लागली नाही. मी सकाळी उठले, तो मुलगा आज येणार होता. मी सकाळी उठून आंघोळ करून माझे काम भराभर पूर्ण केले आणि जेवण तयार करायला बसणार होते. तेवढ्यातच माझा मोबाईल वाजला. माझ्या लक्षात आलं हा फोन त्या मुलानेच केला आहे, पण माझ्या नवऱ्याचा होता. तो म्हणाला, मला अजून आठ दिवस काही घराकडे येता येणार नाही आणि ते आपल्या शेजारच्यांनी मला फोन केला होता, त्यांचा मुलगा येणार आहे, त्याला आपल्या घरीची वरची रूम दे. मी म्हणाले, हो, मी त्यांना अगोदरच बोलले आहे आणि तो आज येणार आहे. माझ्या नवऱ्याने सुद्धा मला त्या मुलाला घरामध्ये राहण्याचा होकार दिला होता. नवऱ्याचा फोन ठेवताच त्या मुलाचा फोन आला. तो म्हणाला, हॅलो काकू, मी सोहम बोलतोय आणि मम्मीने तुमचा नंबर दिलाय. घर कुठे आहे, मला ॲड्रेस सांगता का? मी सुद्धा शिकलेली होते, मला सुद्धा थोडेफार इंग्लिश येत होते आणि मोबाईलसुद्धा चांगला चालवता येत होता.
मी त्याला लगेच लोकेशन व्हॉट्सअपला पाठवून दिले आणि तो लगेच दोन मिनिटांमध्ये घराजवळ पोचला. जणू मी त्याची आतुरतेने वाटच पाहत आहे असं मला झालं होतं. जेवण करायचं सोडून त्याला पाहूनच माझं मन भरून आलं होतं, कारण तो शहरातला मुलगा होता, दिसायला हिरोसारखा दिसत होता, खूप सुंदर तब्येतीने खूप सुद्धा स्ट्रॉंग होता. त्याला पाहताच मला वाटू लागलं त्याला लगेच आता बोलवावे आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी. पण त्याला मी अशी कशी एवढ्या लवकर बोलणार, म्हणून मी थोडं शांत बसले. पदर थोडा खाली सरकून घेतले आणि त्याला म्हणाले, अरे सोहम ये इकडे. तो लगेच घराकडे आला. घरात एकटीच होते आणि तो म्हणाला, हा काकू आलो. त्याला लगेच वरची रूम दाखवले. तू येणार म्हणून संपूर्ण स्वच्छ करून मी ठेवले होते. तो मुलगा म्हणाला, वा काकू रूम तर खूप स्वच्छ करून ठेवली आहे. मी त्याला म्हणाले, हो तुम्ही येणार आहात म्हणून सर्व काही स्वच्छ करून ठेवले आहे. तो म्हणाला, मी तुमच्यापेक्षा लहान आहे. मी म्हणाले, सोहम चल आता हातपाय धुवून घे आणि जेवायला बस. मी जेवण करायला बसणारच होते तेवढ्यात तुझा फोन आला म्हणून तुझी वाट बघत बसले होते. तो म्हणाला, अहो काकू चेंज करतो आणि लगेच मला सुद्धा भूक लागलेली आहे. मला त्याचं बोलणं खूप छान वाटू लागलं होतं. मी त्याला ये खाली म्हणून मी जेवाचं ताट लावते. तो लगेच वरून खाली आला. त्याने वन फोर आणि टी शर्ट घातला होता. माझं लक्ष त्याच्या वन फोरवरच होतं. जणू त्याचं मला सर्व काही दिसत आहे आणि मी वरूनच सर्व अंदाज लावत आहे. आणि तो जेवायला बसला. मी तसे दिसायला सुंदरच होते, कोणालाही आवडू शकते एवढी तरी दिसायला होते. आणि जेवण करायला बसलो तेव्हा आमच्या इकडच्या तिकडच्या गोष्टी चालू झाल्या. तो म्हणाला, मला तुमची मदत हवी आहे, तुम्ही करणार ना? त्याने असं म्हणतात मी त्याला म्हणाले, मला पण तुझी गरज व मदत हवी आहे. तो म्हणाला, माझ्याकडून काय हवे आहे तुम्हाला मदत? मी न घाबरता त्याला म्हणाले, मी सांगेल तुला नंतर, पण तुला माझी मदत नक्की करावी लागेल. तो सुद्धा हसून हो हो म्हणाला आणि काकू तुम्ही खूप छान बोलता म्हणू लागला. आणि जेवण करून तो घर पाहायला निघून गेला. तोपर्यंत मी माझ्या सर्व काम आवरून बसले होते आणि माझी साडी सुद्धा चेंज केली होती. एकदम सिल्की अशी साडी घातली होती, त्यात अजूनही खूप सुंदर दिसत होते. तो येतात माझ्याकडे बघतच होता. मुद्दामूनच मी माझा जुना घातला होता, त्यामुळे वर आलेले कुणालाही सहज दिसत होत्या आणि त्याला हेच मला दाखवायचं होतं. तो आला तसा त्याची नजर काही हटली नव्हती. तो म्हणाला, काकू तुम्ही बोलता त्यापेक्षाही खूप सुंदर दिसता. मी त्याला हसून उत्तर दिले, हो का, पण काय करणार, तुझ्या काकांना तर त्याचे काहीच आवड नाही. म्हणजे? तो म्हणू लागला.
असं कसं? मी त्याला म्हणाले. पण आता गावाकडे आल्यापासून आम्ही एकमेकांपासून दूर गेल्यासारखे झालो आहे. त्याला कोणतीही गोष्ट न विचार करता बोलत होते आणि आणि त्याला सुद्धा माझ्या फोनवरून माझ्या बोलण्यावर नाही सर्व काही समजत होते. तो म्हणाला, काकू मी आलो आहे ना, आता टेन्शन घेऊ नका. तो म्हणतात पायापासून डोक्यापर्यंत करंट जाणवलं. मला जे हवं होतं ते त्यानं बोलून दाखवलं होतं. मी त्याला एक दोन दिवस ओळख होण्यासुद्धा विचार करत नव्हते. मला त्याच्या बोलण्यामध्ये खूप तहान दिसत होती, जणू मला सुद्धा भूक लागली होती आणि दोघांना सुद्धा तसेच झालं होतं. मी पुढचा काही विचार न करता त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, तुझी काकू दिसते तशी नाही, तुला एवढ्या लवकर कळालं? तुझी काकू सुंदर आहे. तो म्हणाला, मग असे काय कळेल? मी त्याला काही न बोलता खाली रूममध्ये आले, कारण मला त्याला आता फक्त खेळासाठी मी तयार ते त्याला दाखवून द्यायचं होतं. माझ्यापाशी वेळ भरपूर होता, त्यामुळे आज रात्रीपर्यंत नक्की येणार आणि मला बोलणार असं झालं होतं. पण रात्रीचे दहा वाजत आले होते तरीसुद्धा मला कसलाच रिस्पॉन्स दिला नाही. रात्री व्हॉट्सअप बघत होते तेवढ्यात त्याचा मेसेज आला आणि म्हणाला, काय काकू कुणाशी बोलत आहात? खूप वेळ झाला ऑनलाईन आहात. त्याला म्हणाले, असं काही नाही, मोबाईल पाहत बसले होते. हो का? तो म्हणाला, मला तर काही झोप येत नाही. म्हणाले, हो नवीन जागा आहे त्यामुळे तसं होत असेल. तो म्हणाला, हो. मी त्याला गुड नाईट म्हणाले. तर तो, तुम्हाला पण झोप येत नाही का? मला तर कसलीच झोप येत नव्हती. त्याच्या पुढच्या बोलण्याची वाट बघत बसले होते आणि म्हणाला, आपण चॅटिंगवर बोलत बसूया, आपण उद्या बोलू. तर तो म्हणाला, नाही मला झोप येत नाही. तर तुम्हाला बघितल्यापासून आणि वेगळेच होते. अचानक असं काय झालं, असं काय होत आहे मला बघितल्यापासून? तो म्हणाला, तुम्ही खूप सुंदर आहात. हो का? मी त्याला म्हणाले, तुला शहरामध्ये माझ्यापेक्षा खूप सुंदर पाहायला मिळत असतील ना? तर तो म्हणाला, तुम्हाला बघितल्यापासून मी सर्व काही दुसरे विसरून गेल्यासारखं झालं आहे. मी म्हणाले, मी वयाने मोठी आहे, तू खूप लहान आहे. तो म्हणाला, मग काय झालं त्यात? एवढे बोलूनच व्हॉट्सअप बंद करून शांत बसले होते. तो मॅसेज पाठवत होता पण मी त्याला काहीच रिप्लाय देत नव्हते. तो सॉरी सॉरी, मी माझ्या मनात आलं म्हणून बोलून दाखवलं. खूप मेसेज पाठवलं पण मी त्याला एक सुद्धा मॅसेज रिप्लाय दिला नाही. शेवटी त्याने फोन बंद केला आणि म्हणाला, माझ्या रूमची खिडकी उघडत नाही आणि गरमी खूप होत आहे, तुम्ही चालू करून देताल का? आणि मी वर हो म्हणून गेले आणि खिडकीला काढण्याचा अजिबात त्याने प्रयत्न केला नव्हता. त्याला मला वर बोलून घ्यायचे होते आणि मी ती काढत असताना तो तो खिडकीला माझ्या पाठीमागून हात लावून घेतला होता. त्यामुळे मला त्याचा मागून स्पष्टपणे आकार क्षणामध्ये ओळखले गेले होते. हा दिसायला तरी छोटा असला तरी क्रिकेट खूप खेळणार ते मी जाणून घेतले होते. तेवढ्यात त्याने पाठीमागून पकडले. मी असा आधी पाहिला नाही आणि माझी लगेच क्रिकेट खेळण्यासाठी मैदान तयार होते.
त्यांना माझ्या मैदानावर हात लावून तपासले तेव्हा तयार आहे हे त्यांना लगेच कळाले आणि तो लगेच उठून क्रिकेट खेळण्यासाठी तयार झाला. आणि माझा मैदानावर सुद्धा खूप दिवसापासून क्रिकेट नव्हतं. लगातार सहा मॅच क्रिकेटच्या खेळून माझ्या मैदान खराब केले. मग नंतर त्याचे आता दहा दिवस मैदानाशी मशागत होणार होती. तेव्हा कुठे आता माझ्या मनाची इच्छा पूर्ण झाली. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या नोटिफिकेशनची बेल दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढील अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. आपण संपूर्ण कथा वाचली, ऐकली त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.